Kolhapur नं आजवर अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरचे खेळाडू देशाला दिले आहेत. इथल्या क्रीडा क्षेत्राचा परिपूर्ण विकास करून दर्जेदार खेळाडू घडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. Kolhapur च्या विभागीय क्रीडा संकुलाच्या विकासासाठी राज्य शासन प्रयत्नशील असल्याचं क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं. करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी आले असताना त्यांनी माध्यमांशी संपर्क साधला. राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज दुपारी Kolhapur आतील श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. राज्यावर पाणी टंचाईचं संकट येऊ नये असं साकडं देवीला घातल्याचं नामदार भरणे यांनी सांगितलं. Kolhapur नं आजवर अनेक दर्जेदार खेळाडू देशाला दिले आहेत. इथल्या क्रीडा क्षेत्राचा योग्य पद्धतीनं विकास झाल्यास नक्कीच ऑलिम्पिक दर्जाचे खेळाडू घडतील असं त्यांनी स्पष्ट केलं.
या संदर्भात.
या बाबतीमध्ये आता मी नवीन क्रीडा मंत्री या बाबतीमध्ये शंभर टक्के तुमची सूचना, तुमच्या भावना बरोबर आहेत. या बाबतीमध्ये स्वतः अधिकचं मी लक्ष घालून या कशा लोकांना क्रीडा जे खेळाडू आहेत, जे अंत एक चांगले खेळाडू आहेत, या खेळाडूंना कशा चांगल्या प्रकारच्या सुविधा देता येतील तो देण्याचा प्रयत्न भविष्यकाळामध्ये आम्ही करणार आहोत.
Kolhapur आतील विभागीय क्रीडा संकुलाची दुरवस्था आणि भ्रष्टाचाराच्या प्रश्नांकडे लक्ष वेधलं असता नामदार भरणे यांनी राज्य शासन विभागीय क्रीडा संकुलासाठी अतिरिक्त निधीची तरतूद करेल असं स्पष्ट केलं. खेळाडूंना चांगल्या सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्नशील राहण्याची त्यांनी ग्वाही दिली. मात्र विभागीय क्रीडा संकुलातील भ्रष्टाचाराबद्दल नामदार भरणे यांनी ठोस भूमिका घेतली नाही.